महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा. सनविजय प- पॉवर कंपनीच्या समोर जे आहे, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या अ, माध्यमातून इथे आंदोलन केलेलं आहे. दहा ब- जे कामगारांना बिना नोटीस देता त्यांना काढलं आहे, ते यासाठी की एका कामगाराला जे आहे दुखापत झाली होती, अ, तो दोन महिन्यापासून घरी बसून होता, पण त्याला कुठल्याही प्रकारचा मोबदला जे आहे कंपनी मॅनेजमेंटने दिलेला नाही आहे. त्याच्यामुळं दहा लोकांनी आवाज उचलला तर दहा लोकांना कंपनीच्या बाहेर काढलं, तर हा एक प्रकारे कामगारावर झालेला अन्याय आहे. आणि म्हणून अ, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन अंदेवार यांच्या नेतृत्वामध्ये हे जे आंदोलन आज इथे ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं होतं, त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये कंपनी मॅनेजमेंटने फक्त एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये कुठेही काही उल्लेख नाही आहे. फक्त आम्ही चौकशी करू, कारवाई करू. तर हे कोणतीही अशी इथं कंपनीमध्ये घटना घडली आहे की त्यांची चौकशी करणार आहे, हे टालमटोल उत्तर देत आहे आणि कामगारांची दिशाभूल करत आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज आम्ही या सर्व प्रशासनाला आम्ही आगाह केला आहे की दोन दिवसामध्ये जर या संपूर्ण कामगारांच्या न्यायोचित मागण्या मान्य झाल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या माध्यमातून सर्व कामगाराच्या हक्क अधिकारासाठी आम्ही कंपनीच्या समोर जे ठिय्या आंदोलन करू आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करू आणि कंपनीचे जेवढे पण वर्कर जे आहे, जेवढे कामगार आहेत, त्या सर्व लोकांना न्याय देऊ, अशा प्रकारचा इशारा आजच्या या ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही देतो.